पोलीस आयुक्त यांच्या आदेशानुसार अमरावती शहर पोलीस गुन्हे शाखेने रेकॉर्डवरील वाहन चोरी आणि घरफोडीच्या गुन्हेगारांवर विशेष पाळत ठेवली होती. गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील पथकाने यासाठी गुप्त बातमीदार नेमले होते. दिनांक 6 सप्टेंबर रोजी त्यांना एक महत्त्वाची गुप्त माहिती मिळाली. गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दाखल असलेल्या एका चोरीच्या गुन्ह्यातील मुद्देमाल एका ऑटोमधून विकला जाणार आहे. ही विक्री कर्तव्य लॉन परिसरातील रजनी मंगल कार्यालयासमोर होणार होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तातडीने त्या ठिकाणी धाव घेतली. तिथे त्यांना MH 27 BW 2375 क्रमांकाचा एक ऑटो उभा दिसला. त्या ऑटोमध्ये असलेल्या 4 संशयितांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली. चौकशी दरम्यान त्यांनी चोरीचा गुन्हा केल्याची कबुली दिली. या कारवाईत पोलिसांनी 59 नग ॲल्युमिनियमचे स्क्वेअर पाईप्स, 28 नग काळ्या रंगाचे ॲल्युमिनियमचे अँगल आणि 16 नग फोर-वे अँगल असा एकूण 1,10,000 रुपये किमतीचा सुमारे 220 किलो वजनाचा मुद्देमाल जप्त केला. या व्यतिरिक्त गुन्ह्यात वापरलेली ऑटो आणि आरोपीच्या ताब्यातून 3 मोबाईल फोनही जप्त करण्यात आले. या कारवाईत एकूण 2,88,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नावे ऐपास खान इजाज खान 21 वर्ष ऑटो चालक, शेख इम्रान शेख सादिक 23 वर्ष, अयान खान इम्रान खान वय 19 वर्ष आणि एक विधी संघर्षिक बालकालाही ताब्यात घेण्यात आले. ही संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त रमेश धुमाळ, गणेश शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त शिवाजी बचाटे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.